का माझं नाव नेहा अनिल जाधव. कविता माय मराठी. माय मराठी तुझ्या पायी तन मन धन मी वाहिले, तुझ्याच नामी तुझ्याच धामी अखंड गुणे येईल. कष्टामधली तुझीच गोडीच्या कायाची मजाई, मला आवडे तुझा विसावा भयंगाई. तुझे झरण तुझी पाखरे वास तुझा जंगलोक तुझा, हवा हवा मला वाटतो या तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझ्यासाठी गुंफीत बसते. मोहन मला शब्दांची अर्थ साजना, गंध लाजना नवल पै पनंगांची. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला हित तुझी, जे ओटी ते पोटी असली ती शिकवा मजला पीत तुझी. तुझ्यासाठी वात होऊन जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपात मिळते मी.